नमस्कार मित्रांनो, वांगी सोडा आणि आता बिटकॉईनची शेती करा. हा विषय राजकारणाशी संबंधित आहे असं तुम्हाला वाटेल, पण सांगायची गोष्ट ही की बिटकॉईनची किंमत वाढता वाढता वाढे अशी होत आहे. एका बिटकॉईनला आता $1,06,000 मोजावे लागणार आहेत. म्हणजे ज्यांनी कोणी 1 लाख बिटकॉईन गोळा केली होती गेल्या 10 वर्षात, 15 वर्षात, त्यांची संपत्ती आता 1 लाख गुणिले 1 लाख, एकावर किती शून्य हे, एकावर 10 शून्य, एवढी त्यांची संपत्ती आहे. आता त्याला कितीनी मोजायचं हे माहिती नाही. आणि त्यामुळे बिटकॉईनचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. आपल्याला आठवत असेल, महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांच्या पूर्वी काही संभाषणं, ती अर्थात मॉर्फ खरी होती खोटी होती, बहुधा ती खोटी होती, पण त्याच्यामध्ये बिटकॉईन खरेदी विक्रीच्या व्यवहारांची चर्चा तेव्हा कानावर पडली होती. आणि तेव्हा सामान्य माणसाला अचानक बिटकॉईनबद्दल एक जाणीव झाली की असंही काही असतं, नाहीतर तोपर्यंत त्यांना माहिती नव्हतं. आज हा विषय घेण्याचं कारण म्हणजे 20 जानेवारीला डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष होणार आहेत आणि अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यावर त्यांना त्यांच्याच रिझर्व्ह बँकेशी म्हणजे फेडशी, फेडरल रिझर्व्स म्हणतात, त्यांच्याशी त्यांचा संघर्ष होणार आहे. आपल्याकडे रिझर्व्ह बँक जशी सरकारी आहे तशी अमेरिकेत फेडरल रिझर्व्स ही खाजगी संस्था, ही सरकारी नाही आहे. आणि अमेरिकेतली महागाई आटोक्यात येण्यासाठी काय करायला पाहिजे, व्याजदर कमी करावेत असं ट्रम्पचं म्हणणं आहे, पण ते कमी करायची फेडची इच्छा नाही आहे. आणि त्याच्यातनं हा विषय आला की अमेरिका आता स्वतःची संपत्ती बिटकॉईनमध्ये गुंतवणार आहे. म्हणजे देश स्वतःच्याच रिझर्व्ह बँकेवर विश्वास न ठेवता बिटकॉईनमध्ये जर आपलं राखीव चलन ठेवायला लागला किंवा गुंतवायला लागला तर काय परिस्थिती होईल हे आपल्याला कळायला पाहिजे, म्हणून बिटकॉईनबद्दल बोलतोय. ज्या राजकीय लोकांनी बिटकॉईनमध्ये पैसे ठेवलेत त्यांचे पैसे किती पट वाढले हे सांगायचं असेल तर तुम्हाला बिटकॉईनचा थोडासा इतिहासही समजून घ्यायला पाहिजे. बिटकॉईनवर पहिला जो व्यवहार झाला म्हणजे कोणीतरी बिटकॉईनचा उपयोग काहीतरी खरेदी विक्री करण्यासाठी झाला, तेव्हा असं म्हणतात की त्यांनी 10,000 बिटकॉईन देऊन 2 पिझ्झा विकत घेतले होते. 2 पिझ्झा.
म्हणजे तेव्हा 2010 साली पिझ्झाची किंमत, दोन पिझ्झांची किंमत $41 इतकी होती. म्हणजे आजच्या तुलनेत साधारणतः 3500 रुपये होती आणि त्याच्यासाठी त्यांनी 10,000 बिटकॉईन खर्च केली होती. आज एका बिटकॉईनला 1,05,000, 1,06,000 डॉलर आहेत. तर बघा या पिझ्झांची किंमत किती, म्हणजे जगातले सगळ्यात महाग पिझ्झे ते आज ठरले असते. आणि म्हणून म्हणून समजून घेणं की बिटकॉईनची संकल्पना कुठून आली. आपण सामान्य माणसं आहोत, जे काही पैसे मिळतात ते पैसे महिन्याच्या अखेरीस संपून जातात. त्यातले जे मध्यमवर्गीय असतात ते 15%, 20%, 40% कोणतरी जशी जशी ज्याची ऐपत असते आणि जशी ज्याची खर्चिक वृत्ती असते त्यानुसार हे पैसे वाचवतात. कोणी प्रॉव्हिडंट फंडात ठेवतं, कोणी बँकमध्ये फिक्स डिपॉझिट ठेवतं, हुशार लोक असतील ते शेअर घेतात. पण आपण त्यामुळे एवढाच विचार करू शकतो आणि त्यामुळे ज्या नोटा आपण वापरतो त्या नोटांचं खरं मूल्य काय हा विचार आपण करतच नाही. ज्यांच्याकडे हजारो कोटींची संपत्ती असते, ज्यांच्याकडे किंवा ज्यांच्या पप्पांकडे, मम्मीकडे, म्हणजे इतर अशा कोणी आजी आजोबांकडे, आणि ती त्यांना वारशात मिळालेली असते, त्यांना हा प्रश्न पडतो की माझ्याकडे समजा 1000 कोटी रुपये आहेत आणि या 1000 कोटी रुपयांची किंमत नेमकी काय आहे. म्हणजे समजा 2010 साली हे 1000 कोटी रुपये असतील तर तेव्हा अमेरिकन डॉलरचा भाव 65 रुपये होता, आता तो 85 आहे. म्हणजे जरी माझे 1000 कोटी रुपयांवर व्याज जरी पकडलं तरी रुपयाचं अवमूल्यन झाल्यामुळे माझी संपत्ती ही थोड्या प्रकारे कमी झालेली आहे, वाढलेली नाही आहे. दुसरा प्रश्न असतो की जो सगळा रुपयाचा भाव, डॉलरचा भाव, अगदी डॉलरचाही भाव, याची शाश्वती काय आहे? कारण प्रत्येक बँक म्हणजे जे तुमचे इलेक्ट्रॉनिक व्यवहार असतात किंवा बँक लुबाडली जाऊ शकते, बँकेत पैसा असेल तर बँकेची तिजोरी लुटली जाऊ शकते आणि बँकेचे जे व्यवहार होतात आणि ज्याच्यासाठी ते स्विफ्ट कोड असतो, एका बँकेने दुसऱ्या बँकेला पैसे व्यवहार पाठवले की त्याचा एक मेसेज असतो जो बँक दुसऱ्या बँकेला पाठवते की या खात्यातनं या खात्यात एवढे एवढे पैसे जमा करा. या सगळ्या गोष्टी एकतर हॅक करता येऊ शकतात किंवा काही भ्रष्ट लोक, बँकेचे भ्रष्ट अधिकारी, आणि भारतातच असं मी ऐकलं की पंजाब नॅशनल बँकेत 1.5 अब्ज डॉलरचा घोटाळा झाला होता की बँकेच्या कर्मचाऱ्यांनीच खोटे मेसेज ऑथोराईज करून स्विफ्टच्याद्वारे जवळजवळ 12,000 कोटी, म्हणजे आताची किंमत आहे, तेव्हा किती होते माहिती नाही, पण 8-10 हजार कोटी रुपये तर असणार, त्याचा घोटाळा केला होता.
आणि त्यामुळे मग आपला पैसा सुरक्षित कसा राहणार ही चिंता लोकांना कायम सतावत होती. अमेरिकेतही असं आहे की अमेरिकेत सातत्याने आमदनी अठन्नी खर्चा रुपया असं धोरण आहे आणि त्यामुळे गरज लागली की छाप डॉलर, गरज लागली की छाप डॉलर. जग सगळं अमेरिकेचे डॉलर राखीव चलन म्हणून वापरत आहे, व्यवहारांसाठी वापरत आहे. म्हणून डॉलर छापले की जग ते विकत घेतं, आपल्याकडे ठेवून देतं. म्हणून अमेरिकन डॉलर बऱ्यापैकी स्थिर स्थावर आहे, स्थिर आहे. पण उद्या असं नाही झालं तर काय? डॉलरची किंमत कोसळली तर काय? मग आपली संपत्ती नष्ट होणार. या हेतूनी त्यावेळेला 2009 साली वगैरे ज्याला क्रिप्टोकरन्सी, आणि या क्रिप्टोकरन्सीचं सगळ्यात आघाडीचं नाव, त्याच्यातलं नाव बिटकॉईन आहे. पण क्रिप्टोकरन्सीचं वैशिष्ट्य हे आहे की जे तुमची साधी करन्सी आहे, नोटा आहेत, या नोटा छापणारी एक यंत्रणा आहे, रिझर्व्ह बँक आहे किंवा फेड आहे किंवा त्या त्या बँक ऑफ इंग्लंड आहे, त्या त्या देशाची रिझर्व्ह बँक आहे. इथे हे जे चलन आहे हे आभासी चलन आहे. हे बिटकॉईन तुम्हाला असे काही हातात मिळत नाहीत. दुसरी गोष्ट आहे की हे पूर्णतः पारदर्शक आहे. म्हणजे आपल्याकडे समजा जी चर्चा येत होती चिदंबरमच्या काळामध्ये की नोटा छापायची मशीनच कुठून तरी बोगस मशीन, डुप्लिकेट मशीन, पण ती हुबेहूब खऱ्या वाटणाऱ्या नोटा छापायच्या वगैरे आल्या होत्या. म्हणजे त्याचं ते खरं कारण होतं नोटबंदी करायचं वगैरे. पण ही शक्यता कायम असतेच की ज्या नोटा छापल्या जातात त्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत. हे खोट्या नोटा वेगळ्या आणि तंतोतंत खऱ्या नोटाच पण अवैधरित्या छापणं ही भीती असते. आणि त्यामुळे हे जे बिटकॉईनचा जो विषय आहे किंवा बाकीचे त्याच्यासारखे आणखीन 3-4 प्रकार आहेत, हे सगळं पारदर्शक असतं. कारण बिटकॉईन मायनिंग म्हणतात, म्हणजे काहीतरी गणितातले अतिशय क्लिष्ट प्रॉब्लेम सोडवले की त्याच्यातनं बिटकॉईन तयार होतात. म्हणजे जवळपास बिटकॉईनचा साठा पहिले जेवढा आहे तेवढाच साठा आहे, तो साठा वाढत नाही. आणि त्यामुळे जसे जास्तीत जास्त लोक बिटकॉईन घेतात तसं त्याचं मूल्य वाढत राहतं. पण हे मूल्य वाढतं याच्यामध्ये कोणी सेटिंग लावू शकत नाही, याच्यामध्ये कोणी काळा बाजार करू शकत नाही, कारण प्रत्येक ट्रान्झॅक्शन हे रेकॉर्ड होतं, प्रत्येक ट्रान्झॅक्शन हे, प्रत्येक व्यवहार हा विकेंद्रीकृत पद्धतीने जगातल्या वेगवेगळ्या ठिकाणी सर्व्हर्सवर तो त्याची नोंद केली जाते. आणि त्याच्यामुळे ही जे बिटकॉईन आहे, क्रिप्टोकरन्सी आहे, हे सुरक्षित आहे, हे पारदर्शक आहे आणि एका प्रकारे हे तुमचा पैसा सुरक्षित राखणार आहे. त्याच्यासाठी ज्या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो त्याला ब्लॉक चेन तंत्रज्ञान असं म्हणतात. आता ब्लॉक चेन तंत्रज्ञान म्हणजे जी तुमची खातेवही असते, लेजर असते, ती लेजर एका ठिकाणी न राहता ती जगातल्या अनेक सर्व्हरवरती लेजर असते आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फसवणूक करणं अशक्य असतं. अर्थात अशक्य असलं की नाही हा प्रश्न पुन्हा चर्चेत येण्याचं कारण की आता पुन्हा ब्लॉकचेन तंत्रज्ञानापेक्षा अधिक सुरक्षित असं क्वांटम इन्क्रिप्शन तंत्रज्ञान पुढे आलेलं आहे. गुगलनी त्याच्यामध्ये बरीच मोठी झेप घेतलेली आहे. मी ऐकलं मोसाद वगैरे या सगळ्या यंत्रणा म्हणजे या त्याच्या आपल्या संभाषणासाठीही क्वांटम इन्क्रिप्शनचा वापर करतात, त्याच्यातही कंपन्या आलेल्या आहेत. ते क्वांटम इन्क्रिप्शन काय ते मला विचारू नका, मी त्याचा थोडासा अभ्यास केलेला, पण ते मला सांगण्याच्या पलीकडचं एवढं ते गुंतागुंतीचं आहे, कारण फिजिक्स, भौतिकशास्त्र हा माझा कच्चा विषय होता आणि त्यामुळे मी काय फार त्याच्यावर क्वांटम क्रिप्टोग्राफी आणि क्वांटम इन्क्रिप्शनवर बोलू शकणार नाही. पण ब्लॉकचेनचं तंत्रज्ञान हे तितकंच सुरक्षित आहे, म्हणजे हे 99.8% असेल, हे 100% असेल, एवढं सुरक्षित आहे. आणि त्यामुळे मग bitcoin, Ethereum, Litecoin, stable coin असे सगळे वेगवेगळे प्रकार त्याचे आले होते. बिटकॉईन तुम्हाला एक डिजिटल वॉलेट लागतं उघडायला, ते उघडलं की तुम्ही कोणत्याही कम्प्युटरवरनं, सर्व्हरवरनं तुम्ही बिटकॉईनमध्ये व्यवहार करू शकता. भारत सरकारचं असं धोरण आहे की भारत सरकारनी बिटकॉईनला किंवा कुठल्याही क्रिप्टोकरन्सीला कायदेशीर चलन म्हणून मान्यता दिलेली आहे. म्हणजे जसं American dollar, British pound, rouble, yen ही जशी चलन म्हणून मान्यता आहे त्या त्या देशाची, तसं बिटकॉईनला चलन म्हणून मान्यता नाही आहे आणि त्यामुळे ते कायदेशीर नाही आहे. पण समजा कोणी त्याच्यात बिटकॉईनमध्ये गुंतवणूक करत असेल आणि व्यवहार करत असेल तर तो त्याच्या त्याच्या रिस्कवर तो करू शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये त्याला काही तो प्रतिबंधित असंही नाही आहे. आणि त्यामुळे त्याचं नियमन करणारी अशी काही यंत्रणा नाही आहे. ती यंत्रणा आणायचा विचार असेल. पण गंमत म्हणजे तुम्ही समजा बिटकॉईन विकली आणि पैसे कमावलेत तर त्या पैशांवर तुम्हाला 30% टॅक्स द्यावा लागेल, कारण ते उत्पन्न झालं. तुम्ही म्हणता अरे हे काय, एकीकडे तुम्ही ते बिटकॉईन रेकग्नाइजही नाही करत आणि त्याला चलन मानत नाहीत आणि त्याच्यावर पैसे कसे लावतात? कारण कुठलंही उत्पन्न असलं की त्या उत्पन्नावर टॅक्स हा भरलाच पाहिजे. पण इथे गोंधळाचा विषय आहे की जर मी हे सगळं स्वतःच्या नावाने केलं तर या बिटकॉईनच्या सोयीमुळे हवालानी व्यवहार करतात त्यांचं थोडंसं फावू शकतं का? ही जी 2018 सालची केस आहे ज्याच्यामध्ये त्या रवींद्रनाथ पाटील यांनी यांची नावं घेतली, त्याच्यातही मुद्दा हाच होता की जे हवाला एजंट आहेत त्यांच्यावर दबाव टाकून की तुम्ही राजकीय नेत्यांसाठी बिटकॉईनची व्यवहार करा वगैरे असं त्यांच्यावर करण्यात आलं होतं. तसं जर झालं म्हणजे त्याचा जर वापर मनी लॉन्ड्रिंगसाठी करायचा झाला तर तो होऊ शकतो आणि त्यामुळे त्याच्याबद्दल नेमकं काय धोरण स्वीकारायचं हा विचार सरकारने करायला हवा. पण आत्ता सांगण्याचा मुद्दा हा की बिटकॉईन खूप वेगात वाढतंय. $1,05,000 एका बिटकॉईनसाठी. पण उद्या दुसरं काही झालं तर हा 1 लाखाचा दर कदाचित $5,000वर येईल, कदाचित $10वर येऊ शकेल. कारण शेवटी मागणी आणि पुरवठा हे नियंत्रित करतं, पारदर्शकता आहे, कोणी त्याच्यामध्ये ढवळाढवळ करू शकत नाही. म्हणजे आपल्याकडे जसं रुपया कोसळायला लागला की रिझर्व्ह बँक काही करते, वाढायला लागला की काही करते, भाव स्थिर राखते, तसं भाव स्थिर राखायला कुठलीही यंत्रणा नाही आहे. पण त्यामुळे बिटकॉईन हे काळा बाजारा लोकांना, राजकीय लोकांना, ज्यांच्याकडे पैसा पडू नये शेकडो कोटी, हजारो कोटी, त्यांना ते पैसे गुंतवायला बिटकॉईन हे चांगला मार्ग वाटतो. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प सरकारने बिटकॉईनबाबत वेगळी भूमिका घेतलेली आहे. आणि आता तर जर त्यांचा त्यांच्याच रिझर्व्ह बँकेशी म्हणजे फेडरल रिझर्व्हशी जर संघर्ष सुरू झाला तर आपल्याच व्यवस्थेला लाथ मारून बिटकॉईनमध्ये पैसे टाकायला जर अमेरिकेने सुरुवात केली तर कदाचित हे 1 लाख डॉलरचं बिटकॉईन 2 लाख डॉलर होईल. मग बघा किती पैसा, किती पैसा. हे पूर्वी राजकारणी लोक काळा पैसा लपवायला शेतीचं हे दाखवायचं की मला 1 एकरमध्ये कोट्यावधी रुपयांचं शेतीचं उत्पन्न मिळतं आणि ते करमुक्त असल्यामुळे ते तुम्ही बघू शकत नाही, विचारू शकत नाही की नेमकी कशाची शेती केली, कांद्याची शेती केली का वांग्याची शेती केली का बटाट्याची शेती केली, हे कोणी विचारू शकत नाही, कारण शेतीचं उत्पन्न आहे. आता त्याची कदाचित गरज उरली नाही आहे. शेतीचं उत्पन्न दाखवण्यापेक्षा बिटकॉईनमध्ये जर व्यवहार केले, अर्थात सरकारची त्याला मान्यता नाही आहे पण तुम्ही व्यवहार करू शकता, तर मग होणारा फायदा आहे तो आणखीन मोठ्या प्रमाणावर होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.